धृतराष्ट्राचे सात पाप ज्यामुळे धृतराष्ट्राचा मृत्यू जळून झाला महाभारत एक असा ग्रंथ आहे ज्यामध्ये खूप पात्रांचा समावेश आहे आणि हे सगळे पात्र एक नाही तर अशा कितीतरी घटनांचा हिस्सा आहे जे खूप चर्चित आहेत यामधील एक पात्र धृतराष्ट्र आहे तोच धृतराष्ट्र ज्याचा जन्म मृत्यू आणि आयुष्य सगळे रहस्यमय होते यामधील एक रहस्य पाहूयात आपण आजच्या व्हिडिओमध्ये खरं तर हे रहस्य आहे धृतराष्ट्राच्या त्या पापांचे ज्यामुळे धृतराष्ट्राचा अग्नीमध्ये जळून मृत्यू झाला खरं तर धृतराष्ट्राने त्यांच्या पूर्ण जीवन काळामध्ये कितीतरी अशी पापं केली होती जे निंदनीय होती पण आज आपण ऐकूयात अशी सात पापं जी सर्वपरी होती जे धृतराष्ट्राच्या मृत्यूचे कारण बनले धृतराष्ट्राला महाभारतामधील कुरुक्षेत्राच्या युद्धातील सगळ्यात मोठा खलनायक मानले जाते जर धृतराष्ट्राची राष्ट्राची इच्छा असती तर हे युद्ध ते थांबवू शकले असते व त्यांनी पुत्रमोहामध्ये आपल्याच वंशाचा नाश केला असं म्हणणं चुकीचं नाही की धृतराष्ट्र फक्त डोळ्यांनीच नाही तर मन आणि बुद्धीने सुद्धा आंधळे झाले होते खरं तर धृतराष्ट्राचं जन्मापासून आंधळं होणं आणि अशा प्रकारे त्यांचा मृत्यू होणं खूप विचित्र आहे वास्तविक या दोन्ही घटनांच्या मागे धृतराष्ट्राचेच असे कृत्य असतील त्यामुळे त्यांना या परिणामांना सामोरे जावे लागले आता आपण धृतराष्ट्र यांनी केलेल्या या सात कृत्यांबद्दल जाणून घेऊयात ज्यामुळे त्यांचा आगीमध्ये जळून मृत्यू झाला ते कृत्य या प्रकारचेच होते की त्यांना पाप म्हणणं चुकीचं नाही आता जाणून घेऊया त्या आठ पापांमधील पहिलं पाप जे धृत राष्ट्राच्या पहिलं पाहुल होत एक गांधारी बरोबर धोका जेव्हा भीष्म पितामह यांनी गांधारीचे राजकुमारी गांधारी हिचा विवाह ध्राष्ट्र बर करून दिला आणि जेव्हा गांधारीला हे समजलं की तिचा पती धृतराष्ट्राला दिसत नाही तेव्हा एका पत्नीचा धर्म निभावत गांधारीने तिच्याही डोळ्यांवर पट्टी बांधून घेतली तुम्हाला हे माहीतच आहे की गांधारीचा विवाह धृतराष्ट्राबरोबर करण्यापूर्वी ज्योतिषांनी सल्ला दिला होता की गांधारीच्या पहिल्या विवाह संकट आहे त्यामुळे तिचा पहिला विवाह दुसऱ्या कोणाबरोबर तरी करून द्यावा आणि त्यानंतर धृतराष्ट्रबरोबर करावा त्यानंतर ज्योतिषांच्या सांगण्यानुसार गांधारीचा विवाह आधी एका बकऱ्याबरोबर केला गेला त्यानंतर त्या बकऱ्याचा बळी दिला असं म्हटलं जातं की गांधारीला कोणत्या तरी प्रकोपापासून वाचवण्यासाठी ज्योतिषांनी हा सल्ला दिला होता या कारणामुळे गांधारी प्रतिकृपामध्ये विधवा मानली गेली आणि त्यानंतर तिचा विवाह हो। ध्रुत राष्ट्रबरोबर केला गेला दोन गांधारीच्या परिवाराला कारागृहामध्ये टाकले गांधारी एक विधवा होती जेव्हा महाराज धृतराष्ट्राला ही गोष्ट समजली तेव्हा ते खूप क्रोधित झाले त्यांना असं वाटलं की गांधारीच्या आधी दुसऱ्या कोणाबरोबर तरी विवाह झाला होता आणि तो कोणत्या तरी कारणामुळे मृत्यू पावला त्यामुळे धृत राष्ट्राचे मन दुःखी झाले आणि त्यांनी या गोष्टीचा दोष गांधारीच्या वडिलांना दिला धृत राष्ट्राने गांधारीचे वडील सुबाल यांना संपूर्ण कुटुंबासहित कारागृहामध्ये टाकले कारागृहामध्ये शिक्षा म्हणून त्यांना खाण्यासाठी फक्त एका व्यक्तीचे जेवण दिले जात असे एका व्यक्तीच्या जेवणाने सगळ्यांचे पोट कसे भरले असते खरं तर हे संपूर्ण कुटुंबाला उपाशी मारण्याचे षडयंत्र होते सुबालने हा निर्णय घेतला होता की ते जेवण त्यांच्या सगळ्यात छोट्या मुलाला दिले जावे म्हणजे त्यांच्या परिवारातील कोणीतरी जिवंत राहील आणि तो मुलगा म्हणजे शकुनी होता असं सुद्धा म्हटलं जातं की विवाहाच्या वेळी गांधारीबरोबर तिचा भाऊ शकुनी आणि गांधारीची एक सखी हस्तिनामूरमध्ये आली होती आणि नंतर ते दोघेही तिथेच राहिले होते तीन धृत शंभरावा मुलगा गांधारीच्या मुलांना कौरव पुत्र म्हटले जाते पण त्यातील एकही कौरववंशी नव्हता धृतराष्ट्र आणि गांधारीचे नव्याण्णव पुत्र आणि एक पुत्री होती यांना कौरव म्हटलं जातं गांधारीने वेदव्यासांकडून पुत्रवती होण्याचा आशीर्वाद मिळवला होता आणि त्या वरदानामुळेच कांधारीला नव्याण्णव मुलं आणि एक मुलगी उत्पन्न झाले होते ज्यांची उत्पत्ती दोन वर्षानंतर झाली होती कांधारीच्या मुलीचे नाव दुशाला होते असं म्हटलं जातं की धृतराष्ट्राला एका दासीमुळे युयुत्सू नावाचा मुलगा झाला अशा प्रकारे कौरव शंभर झाले चार मुलाच्या मोहामध्ये युद्ध घडवून आणले पुत्रमोहामध्ये आंधळात झालेल्या धृतराष्ट्र नीती माहीत असून सुद्धा पांडवांबरोबर अन्याय करत होता राजा आणि सिंहासनाप्रती यामुळे भीष्मपितामह त्यांच्याबरोबर राहिले धृतराष्ट्राने पुत्र पुत्रमोहामध्ये संपूर्ण वंश आणि देशाचे नुकसान केले धृतराष्ट्राची इच्छा असती तर ते त्यांच्या पुत्रहट्ट आणि अपराधांना लगाम लावू शकत होते पण त्यांनी असे केले नाही आणि दुर्योधनाला चुकांवर चुका करत राहण्याची अप्रत्यक्षपणे सूट दिली पांडवांबरोबर झालेल्या अतिअन्यायामुळेच महाभारत युद्ध घडले राजसिंहासनावर बसलेले धृतराष्ट्र यांनी जर न्याय केला असता तर हे युद्ध टळले जाऊ शकत होते विदुरने कितीतरी वेळा धृतराष्ट्राला नीती आणि अनितीबद्दल समजावून सांगण्याचा प्रयत्न केला पण धृतराष्ट्र यांनी सगळं माहीत असून सुद्धा विदूरचं बोलणं दुर्लक्षित केलं पाच द्रौपदी वस्त्रहरणाच्या वेळी धृतराष्ट्र गप्प राहिले द्रौपदीचे संपूर्ण सभेमध्ये वस्त्रहरण होत असताना पितामह आणि धृतराष्ट्र शांत राहिले आणि तमाशा पाहत राहिले त्यामुळे भगवान श्रीकृष्णांना सुद्धा महाभारत युद्धामध्ये कौरवांच्या विरुद्ध उभे राहण्याचा निर्णय घ्यावा लागला द्रौपदी वस्त्रहरण महाभारतातील एक अशी घटना होती ज्यामुळे पांडवांच्या मनामध्ये कौरवांविषयी तिरस्काराची भावना तयार झाली ही अशी घटना होती ज्यामुळे प्रतिशोधाच्या एका अग्नीने जन्म घेतला ज्यामध्ये सगळेच अंधळे झाले होते आणि या प्रतिशोधाचा परिणाम इतिहासातील सगळ्यात मोठे युद्ध महाभारत झाले याला धृतराष्ट्राची सगळ्यात मोठी चूक म्हटले जाते सहा अधर्माची साथ दिली वयोवृद्ध आणि ज्ञानी असूनसुद्धा धृतराष्ट्राच्या तोंडून कधीही न्यायाच्या बाजूने बोललं गेलं नाही मोहामध्ये धृतराष्ट्राने कधीही गांधारीच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही गांधारीबरोबरच संजय सुद्धा धृतराष्ट्राला न्यायाच्या गोष्टी सांगत असे राज्य आणि धर्माच्या हिताच्या गोष्टी सांगत असे पण ते संजयचं बोलणं कधीही ऐकून घेत नसत ते नेहमी शकुनी आणि दुर्योधनचं बोलणंच खरं मानत असत त्यांना माहीत होतं की ते अधर्म आणि अन्याय करत आहेत तरीही ते मुलाचीच साथ देत होते अधर्माची साथ देणारा एक अधर्मी आणि खलनायकच होऊ शकतो सात भीमला मारण्याची इच्छा त्या काळातील सगळ्यात मोठे युद्ध महाभारताचा अंत झाला होता आणि पांडुपुत्र भीमने धृतराष्ट्राच्या मुलाचा दुर्योधनाचा वध केला होता त्यामुळे धृतराष्ट्राच्या मनामध्ये बदल्याची भावना होती संधी साधून दृतराष्ट्राला भीमला मारायचे होते एकेवेळची गोष्ट आहे जेव्हा महाभारताचे युद्ध जिंकल्यानंतर पाचही पांडव श्रीकृष्ण यांच्याबरोबर हस्तिरापूर महाराज धृतराष्ट्र यांना भेटायला गेले तेव्हा भीम सोडून सगळ्यांनी धृतराष्ट्राला प्रणाम केला आणि त्यांना भेटले जेव्हा भीमची वेळ आली तेव्हा धृतराष्ट्राचं वागणं पाहून भगवान श्रीकृष्ण यांनी त्याची इच्छा ओळखली होती शेवटी जेव्हा भीमने धृतराष्ट्राला प्रणाम करून मिठी मारण्यासाठी पुढे निघाला तेव्हा भगवान श्रीकृष्ण यांनी त्याला इशारा करून थांबवले आणि भीमच्या जागेवर लोखंडाचा पुतळा पुढे सरकवला धृतराष्ट्र खूप शक्तिशाली होते त्यांनी लोखंडाच्या मूर्तीला भीम समजून पूर्ण ताकदीने दाबले आणि त्या मूर्तीला तोडून टाकले त्यांच्यामध्ये क्रोध एवढा होता की त्यांना समजलंच नाही की हा भीम नाही तर उतळा आहे भीमची मूर्ती तोडण्यासाठी त्यांच्या संपूर्ण शक्तीचा वापर केल्यामुळे धृत राष्ट्राच्या तोंडातून रक्त वाहू लागले त्यानंतर जेव्हा धृतराष्ट्राचा राग शांत झाला तेव्हा भीमचा मृत्यू झाला असं समजून ते रडू लागले तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले भीम तर जिवंत आहे तुम्ही भीम समजून भीमाचा पुतळा तोडला अशा प्रकारे भगवान श्रीकृष्ण भीमला वाचवण्यामध्ये सफल झाले मला आशा आहे की तुम्ही या व्हिडिओपासून खूप काही शिकला असाल तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा